अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुम्ही सगळे आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आपले स्वामी समर्थ महाराज असतात, त्यांची आपण सेवा करत असतो, तर महाराज आपल्या सोबत आहेत हे संकेत कुठले असतात किंवा आपल्यासोबत महाराज आपली साथ देत असतात हे बऱ्याच आपल्या महिलांना समजत नसतं किंवा आपण जे सेवेकरी आहोत त्यांना कळत नसतं. तर ते संकेत कुठले असतात किंवा काही काही गोष्टी आपल्यासोबत घडतात का ते तुम्हाला मी सांगणार आहे. जे माझ्या आयुष्यात घडून गेलं किंवा माझ्यासोबत जे काही घडत गेलं आत्तापर्यंत त्यावरूनच मी सांगणार आहे. माझे जे आहे ते स्व अनुभव आहेत स्वतःचे. तर बघा, तुम्हाला सांगेल की आपण बघा एखादी वेळेस खूप मोठं संकट असतं आपल्याला, खूप मोठं संकट आहे, काही समजत नाही आता काय करू, या संकटातून कसं बाहेर निघू किंवा आता रस्तेच संपलेले आहेत असं जेव्हा वाटत असतं, आपल्या मनाला खूप काही विचार येतात, काय करू काय नको करू, सगळं काही आपला मनाचा गोंधळ चालू असतो. आणि अशा वेळेस एखादी अनोळखी व्यक्ती येणं आणि ती आपल्याला मदत करून जाणं किंवा आपलं जे संकट असतं त्या संकटातून आपण अलगद बाहेर निघून जाणं, अशा गोष्टी तुमच्याबरोबर घडतात का नक्कीच बघा तुम्ही. आणि संकट जे असतं ते कितीही मोठं असू द्यात, नाहीतर काही लोकांचं कसं असतं बघा, आपल्यावर संकट आलं मग महाराजांची मी एवढी सेवा करते आणि तरी एवढं संकट का आलं, ते नका बघू. तुमच्याबरोबर जे संकट येत असतं ते निवारून जात असतं, म्हणजेच आपल्यासोबत महाराज असतात. आपली दृष्टी देखील ती पॉझिटिव्ह ठेवायची आहे आणि आपल्याला त्याच्यातून असा विचार काढायचा आहे, तेव्हाच महाराज आपली साथ देत असतात. आणि हे संकेत ओळखायची सुद्धा आपल्याला आवश्यकता असते. आपण स्वतः देखील शिकायचं असतं की काय संकेत आपल्या आयुष्यात येत असतात. तर हा दृष्टिकोन असा घ्यायचा आहे की आपण त्या संकटातून निघून कसे आलो किंवा आपलं संकट टळलं कसं, हा तिथून विचार करायचा असतो. कारण अलगद म्हणजे निघून जातो किंवा अनोळखी व्यक्ती येऊन आपल्याला त्याच्यातून काढून नेतो, तर तेव्हा स्वामी स्वरूपात येत असतात आणि आपला मार्ग मोकळा करत असतात. तसंच मी दुसरं तुम्हाला सांगेल, आपण देवपूजा करतो, बऱ्याच वेळा काय होतं, आपण देवपूजा करत असताना आपण खूप एखादी टेन्शन असतं किंवा दुःख असतं, डोक्यात काहीतरी विचार चालू असतात आणि आपल्याला टेन्शन असलं तर महाराजांचा चेहरा बघा तुम्ही, फोटो किंवा मूर्ती असेल तुमच्याकडे, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसुद्धा नाराज दिसते तुम्हाला, किंवा तुम्ही आनंदी असणार तर महाराजांची मूर्ती किंवा फोटो देखील तुम्हाला आनंदी दिसेल. तर हे नक्कीच तुम्ही चेक करा तुमच्या देवघरात तुम्ही जेव्हा पण बसणार, तुमच्याकडे टेन्शन किंवा काहीतरी दुःख असेल, काहीतरी असेल तुमचं, आणि तेव्हा देखील तुम्ही चेक करा की खरंच असं घडतं का तुमच्यासोबत. तर हा देखील एक संकेत मानला जातो की महाराज सुख असो दुःख असो, आपल्या सेवेकऱ्यांचं काही असो, स्वामी आपले नेहमी आपल्या पाठीशी असतात. स्वामी आपल्या सेवेकऱ्याला कधीच एकटं सोडत नाही, ते काही असू देत. मग स्वामी कधीच आनंदी राहत नाही. त्यांचा सेवेकरी जर दुःखात असेल तर ते देखील दुःखात असतात, हे जाणून घ्यायचंय. म्हणून आपल्याला जर दुःख आलं तर महाराजांचा चेहरा देखील दुःखी असतो, म्हणजे नाराज असतो. तुम्ही नक्कीच हा अनुभव घ्या. पुढचं अजून असतं बघा, महाराजांचा आपण विशिष्ट अशी सेवा करत असतो किंवा पारायण करत असतो, काहीतरी आहे आपलं, किंवा एखादी दिवस आपण एकदम मनापासून प्रसन्न होऊन पूजेला किंवा पारायण करायला बसत असतो, मन आलं मी आज करणार आहे म्हणून, तर तुम्हाला सांगेल तर अचानक महाराजांच्या जवळ फूल जे असतं ते खाली म्हणजे येणं, खाली पडणं आपल्याजवळ, तर हा देखील एक चांगला संकेत मानला जातो. म्हणजे महाराज आपल्या सेवेने प्रसन्न होत असतात असा त्याचा अर्थ होत असतो. किंवा दिव्यात फूल बनणं, मागे तुम्हाला मी बोललेली माझ्या दिव्यामध्ये आता जवळपास 1 वर्ष झाले, म्हणजे कंटिन्यू जशी मी सेवा करत आहे तसं तर फूल आहेच, त्याबद्दल इश्यूच नाही, रोजच्या रोज फूल येतं दिव्यामध्ये. पण तुमच्या पण घरी येतात का ते बघा, आणि त्याचा आकार देखील आपल्याला चेक करायचा आहे की आकार कुठला असतो. तर रोज एकच आकार माझ्या दिव्यामध्ये असतो. 1 वर्ष झाले जवळजवळ, 1 वर्षापासून. हा ठीक आहे, आपण मान्य करू शकतो, 1 दिवस ठीक आहे, 2 दिवस, 3 दिवस, 1 आठवडा ठीक आहे, गुरुचरित्राचं पारायण करतो तो 1 आठवडा ठीक आहे, पण 1 वर्षापासून जवळजवळ रोजच्या रोज स्वामी साक्षीला आहेत माझ्यासमोर इथे. तर रोज एकच फक्त हार्टचा जो आकार असतो तो मी इथे टाकेल तुम्हाला, तोच आकार तयार होतो महाराजांच्या दिव्यात. का होतो मला माहिती नाही, फक्त मी त्याच्यातून मला संकेत असा घेते की माझ्या महाराजांच्या, माझ्या स्वामींच्या हृदयापर्यंत माझी सेवा जात आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही मला. हे संकेत ओळखता येणं आपल्याला यायला पाहिजे. महाराज आपल्याला क्षणोक्षणी संकेत देत असतात. आपण जर मनापासून सेवा करत असतो, हृदयापासून सेवा करत असाल तुम्ही, तुम्हाला क्षणोक्षणी संकेत देत असतात, फक्त तुम्ही ओळखायचे ते संकेत कोणते असतात. तर या प्रकारे माझ्यासोबत घडत असतं. जे दिव्यात फूल असतं माझं रोजचं, ते माहिती आहे की हृदयाच्या आकाराचं असतं. आणि गुरुचरित्राच्या पारायणामध्ये मी जो घाई गडबडीत एकदम व्हिडिओ बनवला, जो बऱ्याच लोकांनी बघितला की नाही मला माहिती नाही, पण जसं मी गुरुचरित्राच्या पारायणाचा खूप सुंदर अनुभव महाराजांनी दिला, श्वान रूपात महाराज मला भेटायला आलेत, मला त्यापेक्षा अजून काय पाहिजे. माझं भाग्य मानते मी की महाराज मला भेटायला आलेत माझ्या घरी वापस. दत्तगुरु आले श्वान रूपात, पांढऱ्या कलरचा श्वान तयार झाला तुपाच्या ज्योतीमध्ये जेव्हा नैवेद्य आरती केली मी. हे संकेत आपण जाणून घेणं पण खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आकार वेगळा दिसायला लागतो, एखाद दिवशी आपल्या मनात येतं, तर आपण तिथेच थांबा आणि तो संकेत आहे महाराजांचा म्हणून घ्या त्याला. आपण म्हणतो हा नाही ठीक आहे, आणि जर चालले गेलो तर मग तुम्ही ओळखतच नाही महाराजांचे संकेत जे असतात ते.
तसंच मी पुढचं तुम्हाला सांगेल, बघा आपण एखादी वेळेस सेवा करत असतो, सेवा करताना आपल्या दारात गाय येणे, गाय जर येत असेल तो देखील एक शुभ संकेत मानला जातो आणि त्या दृष्टीने म्हणजे एक चांगला शुभ संकेत आहे की सेवा करत असताना आपल्या दारात गाय येणे. आणि कधीही गायीला चपाती असो किंवा काहीतरी असू द्या, थोडं खायला दिल्याशिवाय आपल्या दारातून गाय जाऊ देऊ नका असं मी सांगेल तुम्हाला. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्याला कुठेतरी आपण जात असतो आणि जातो तेव्हा आपल्याला कुठेतरी दडपण वाटतं, भीती वाटते, रस्त्यात जात असतो आणि आपल्याला वाटतं की महाराज स्वामी तुम्ही आहेत ना, बघा तुम्ही आहेत ना माझ्यासोबत, बस आपण नामस्मरण करत असतो. आणि त्यावेळेस जर एखाद्या गाडीवर म्हणावं किंवा कुठेतरी महाराजांचे आपल्याला चित्र किंवा आकार किंवा महाराजांची प्रतिकृती दिसणं हे देखील एक शुभ संकेत असतो. कारण महाराज आपल्या जवळ सगुण रूपात जरी नसले तरी निर्गुण रूपात आपल्या सोबत नेहमी असतात, हे आपण लक्षात ठेवायचे. आपण कुठलीही सेवा करा, तुम्हाला सांगेल तुम्ही सेवा किती करत आहे ते महत्त्वाचं नाहीये. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, तुम्ही सेवा किती करत आहे ते महत्त्वाचं नाहीये, पण तुम्ही सेवा किती मनापासून करत आहे ते खूप महत्त्वाचं असतं. महाराजांसोबत तुम्ही बोला, बसा, महाराज नक्कीच तुम्हाला हे संकेत देत असतात. तुम्ही नित्यसेवा नाही जमत, नाही करायला वेळ ताई, नाही होत माझ्याकडून, तुम्हाला सांगू नामस्मरण असा एक म्हणजे सुंदर अशी सेवा आहे महाराजांची. जेवढं तुम्ही नामस्मरण कराल तेवढं महाराजांच्या जवळ जाल. उठता बसता तुम्ही कुठेही असाल, ट्रॅव्हलिंगमध्ये असू द्यात, ड्युटीवर जातायत, कुठेही जा तुम्ही, नामस्मरणासारखं कोणतीच सेवा नाही आहे. कारण नामस्मरण करणं म्हणजे महाराज आपल्या सोबत असणं, प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या सोबत असत. प्रत्येक पावलोपावली एक पाऊल टाकला की एक वेळा नामस्मरण आपलं घडत असतं, म्हणजे प्रत्येक पावलावर महाराज आपल्या सोबत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून हे संकेत जे असतात, छोटे छोटे संकेत असतात, ते ओळखायला शिका तुम्ही. आपण एखादी सेवा चालू करत असो, आता पुढचं व्यवस्थित आहे का, आपण एखादी सेवा चालू करतो, ती संकल्पयुक्त असू द्यात, कुठलीही सेवा असू द्यात, फक्त महाराजांना सांगून करत असतो. महाराजांना आपण बोलतो की महाराज माझ्याकडनं एवढी सेवा करून घ्या. तुम्हाला सांगते, आपल्या स्वतःला शाश्वती नसते, पण आपला जर विश्वास महाराजांच्या वरती असला, स्वामींवरती आपला विश्वास असला, पूर्ण निस्सीम विश्वास आहे तुमचा, तर तुम्हाला सांगू का, तुमचा तुमच्यावर विश्वास नसला पण मग स्वामींवर विश्वास आहे मात्र तुमचा, तर ती सेवा तुमची कुठे घडून जाईल तुमच्या हातून तुम्हाला कळणार सुद्धा नाही, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला स्वतःची गॅरंटी नसते की मी हे पारायण करेल की नाही, एवढा वेळ बसेल का नाही, मग गुरुचरित्राचं घडणार की नाही, मग याला एवढाच वेळ लागतो, रोज 2.5 तास लागतात गुरुचरित्राला, रोज 2 तास लागतात, हा विचार आपण करतो. जेव्हा करत नाही तेव्हा आपण महाराजांना आपण सांगतो आणि महाराज जेव्हा आपल्याकडून सेवा करून घेत असतात, आपण त्या गर्दीमध्ये आपण जे सेवेत असतो आणि आपल्याला कळत देखील नाही की आपलं पारायण केव्हा होऊन जातो. हे जर तुमच्यासोबत घडत असेल, हा जर म्हणजे खूप मोठा अनुभव आहे हा माझा स्वतःचा, तर समजायचं महाराज 100% काय 1000 पटीने तुमच्या मागे उभे आहेत आणि सदैव तुमच्या मागे आहेत. हा मोठा संकेत आहे महाराजांचा, जेव्हा तुमच्या हातून काहीतरी करून घेत असतात महाराज. आणि जर घडलं नाही, तुम्ही म्हणाल तर काहीतरी विघ्न आलं, सुतक आलं किंवा काही आलं, सांगू तुम्हाला तर ते ब्रह्मांड नायक आहेत, हे लक्षात घ्या. तुम्ही बोलू नका की मी एवढी सेवा करतो, मी एवढं हे करते, पण मीपणा आपला जात नाही त्याच्यातला, म्हणून होत असतो. जेव्हा आपण महाराजांवर सोपवतो, स्वामींवर सोपवतो आणि त्यांच्या इच्छेनुसार जगायला शिकत असतो, तेव्हा आपला मीपणा कमी होतो. आणि आपण त्या जेव्हा पण आपण सेवा करतो ना, तेव्हा महाराज करून घेत असतात, आपण कुणी नसतो. आपल्याकडून जर होत नाही पारायण तर आपण कुठेतरी कमी पडत असतो, हे लक्षात घ्या. आपली सेवा कुठेतरी कमी पडत असते, आपल्यातला भाव कुठेतरी कमी पडत असतो, हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की कधीही तुमचा भाव असणं, हृदयापासून भाव ठेवा. स्वामी आहेत आहेत बस, विषय संपला. आणि महाराजांचा तुम्ही आहेत ना, आपला आपल्यावर विश्वास नाही पण महाराजांवर आहे, बस ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि सेवेत राहा. तुमचं कष्ट ते प्रामाणिक ठेवा, तुमचं कर्म चांगलं ठेवा. तुमचे कर्म आहेत तर तुम्हाला भोग हे भोगावेच लागतील. तुम्हाला दुःख आहे, तुम्हाला त्रास आहे, तुम्हाला संकट येत आहे, हे तुमचे भोग आहेत, ते तुम्हाला भोगावेच लागतील. तुम्ही जेव्हा जास्त भोग असतात किंवा जास्त संकट येतं, काही काही व्यक्ती सेवा सोडून देतात, महाराजांची स्वामींची सेवा सोडतात. तुम्हाला सांगू, त्यावेळेस तुम्हाला जास्त सेवा करायची असते. जेव्हा तुम्हाला संकट येत असतात, विघ्न येत असतात, काही लोक सोडून देतात सेवा, पण सोडायची नाही. तिथे आपली खरी परीक्षा असते आणि तिथे आपण जास्त पटीने अजून सेवा करायची असते. सांगायचं संकटांना, येऊ द्या संकटांना, की माझे महाराज आहेत माझ्या पाठीशी, मी कोणालाही घाबरत नाही, कितीही संकट आले तर माझे महाराज संकटांपेक्षा मोठे आहेत म्हणून. आणि अशा भावनेने, अशा हृदयापासून जे तुम्ही सेवा कराल ना, तेव्हा महाराज तुमच्या पाठीशी उभे राहतात आणि त्या संकटांमधून अलगदपणे तुम्हाला कुठे नेतील तुम्हाला समजणार सुद्धा नाही, तुम्हाला कळणार देखील नाही की कुठे आलं संकट आणि कुठे निघून गेलं. या गोष्टी घडतात म्हणजे महाराज आपल्या सोबत असतात, आपल्या पाठीशी सदैव उभे असतात आपले महाराज. हे काही संकेत असतात, हे नक्कीच तुमच्या आयुष्यात घडत असतात का ते मला नक्कीच सांगा. आणि हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मी सांगितल्या त्या नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र तुमचा भाव असणं खूप आवश्यक आहे. तुमचे कर्म खूप चांगले ठेवा, कष्ट ठेवा, नक्कीच एक दिवस पुढे जाल हे तुम्हाला शब्द देते मी. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.